शिवा काढणार जगदीशला हाताला धरून घराबाहेर मालिकेमध्ये सध्या दिव्याने आशुच्या उर्मिला काकूमुळे तिचा गर्भपात झाला आहे असा आरोप तिच्यावर केला आहे त्यामुळे घरातील वातावरण बिघडल्याचं सध्या दिसत आहे पण आता मात्र मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे झी मार्टी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे प्रोमो मध्ये सुरुवातीला बघायला मिळत आहे शिवाच्या घरापुढे पाना गँग आलेली आहे ते जगदीशला उद्देशून म्हणत आहे घेतला कोणाशी पंगा ए चोरा आता करणार दंगा दिवस भरले तुझे त्यानंतर पाहायला मिळत आहे शिवा तिच्या वडिलांचा फोटो घेऊन चालले आहे शिवा घरात जाते गर, ती तिच्या काकाला म्हणजे जगदीशची कॉलर धरून सांगते ए जगदीश पाटील हे घर कैलास काही होतं आत्ताही त्यांचंच आहे आणि पुढेही त्यांचंच राहणार पुढे ती जगदीशला धक्का मारून घराबाहेर काढते तो आईजीच्या पायावर पडतो बाईजी जगदीशला म्हणते ए मुडद्या ही शिवा आहे शिवा दिलेला शब्द मोडत नाही आणि ठेवलेला भरोसा तोडत नाही त्यानंतर शिवा आनंदाने आजीच्या हातात घराची चावी देताना प्रोमो मध्ये दे दिसत आहे झी मार्टी वाहिनीने या प्रोमोला जगदीश काकाला घरातून धक्का मारून बाहेर काढणार आपली शिवा असं कॅप्शन देण्यात आलं आहे